बांधकाम कामगारांचा मुलगा कलेक्टर झाला पाहिजे, कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर. जगातील सर्वोच्च उत्तमोत्तम प्रार्थना स्थळे व वास्तूंची उभारणी करणारा बांधकाम कामगार आजही स्वतः निवारा विना अधुरा आहे, कारण त्यांचे जीवन म्हणजे तारेवरची कसरत आहे. अत्यंत धोकादायक आणि असुरक्षित अशा बांधकाम क्षेत्रात ते पोटासाठी काम करतात. यांना सामाजिक सुरक्षा, त्यांच्या पाल्यांना शैक्षणिक सवलती आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले पाहिजे. म्हणून विधिमंडळात बांधकाम कामगारांसाठी कायदा करण्यास शासनाला भाग पाडावे लागले. तेव्हा या मायबाप सरकारला बांधकाम कामगारांचे भयाण वास्तव निदर्शनास आले. केवळ गृहोपयोगी वस्तूंचे संच देऊन शासनाची जबाबदारी संपणार नाही, तर त्यांना सामाजिक सुरक्षेसह आरोग्य विमा, त्यांच्या पाल्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती, उच्च शिक्षणाच्या संधी मिळाली पाहिजे. दर दिवाळीला प्रत्येक बांधकाम कामगारास किमान पंचवीस हजार रुपये उत्सव भत्ता शासनाने दिले पाहिजे, तरच बांधकाम कामगारांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. अशी बांधकाम कामगारांची मुले कलेक्टर झाली पाहिजेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केले. मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी मोदी परिसरातील जाममुनी मोची समाज मंदिर येथे सीटूच्या पुढाकाराने बांधकाम कामगारांना महाराष्ट्र बांधकाम व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत प्राप्त होणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंच्या साहित्य संचांचे वितरण कार्यक्रम बांधकाम कामगारांचे नेते कॉम्रेड शंकर म्हेत्रे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमात एकशे दहा बांधकाम कामगारांना मान्यवरांच्या हस्ते संच देण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी बांधकाम कामगारांसाठी असणाऱ्या योजनेत जी दलाली सुरू आहे त्यावर टीका केली. या दलालांमुळे खरे लाभार्थी लाभांपासून वंचित आहेत. त्यांना पायबंद घालण्यासाठी बांधकाम कामगारांची एकजूट महत्त्वाची आहे. ती एकजूट काळाची गरज आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर सीटूचे महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख, माजी नगरसेविका कामिनीताई आडम, प्राध्यापक अब्राहम कुमार, युवा नेते अमित मंचले, मारेप्पा फंदिलोलू, ॲडव्होकेट अनिल वासम, नरेश दुगाणे, बजरंग गायकवाड, सिद्धराम काडादी, भास्कर कुणशीकर, सुरेश दुगाने, हेबेल जगले, बाबू मेत्रे आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय भंडारे, सिमोन पोगुल, गौतम जगले, रवी भंडारे, टायसन जगले, राम रजपूत, जेम्स टिप्पलदिन्नी, राजू बळगेरी, अरुण डणापुरे, अनोक दादेपाग, विजयलक्ष्मी दुगाने आदींनी परिश्रम घेतले.